समोर देशासमोर नागरिकांसमोर मतदारांसमोर आणू पाहतोय तो आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून नागरिकांकडे पोचावा या पद्धतीची अपेक्षा करतोय जे काही आम्ही मांडू पाहतो हे सत्याच्या मोर्चातल्या असत्यासारखं नसून हे व्यावहारिक आणि उघड उघड डोळ्याने दिसणारं सत्य आम्ही मांडतो आणि त्यामुळे सुरुवातीलाच या भूमिका मला स्पष्ट करायचं आहे की यामध्ये मतदार मतदारांमध्ये आम्ही भेद करू इच्छित नाही पण जे करतायत त्यांना उघड करू पाहतो आम्ही कुठल्याही पद्धतीने त्यातला अन्य अर्थ काढावा अशी भूमिका आमची नाही जे स्पष्ट सरळ दिसतंय ते लोकांसमोर मांडलं पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही ते मत मांडतो आमची भूमिका मांडतो गेल्या काही दिवसांपासून जे उद्योग आम्ही पाहतो आहोत महाराष्ट्राच्या विशेषतः विधानसभांच्या निवडणुकीच्या निकालानंतर लागलेला झटका जोर का झटका धीरे लगा या पद्धतीने जो झटका लागला त्यानंतर दिल्लीतल्या पप्पू पासून गल्लीतल्या पप्पू पर्यंत सगळेजण जी भूमिका मांडतायत त्याला बेनकाब करण्याचा आमचा हा सरळ भूमिका आम्ही त्या ठिकाणी मागतो कारण नकाब घातलेल्यांनाच बेनकाब करावा लागेल हेही आम्हाला स्पष्ट करायचे की निवडणूक आयोजकाच्या वतीने आम्ही उत्तर देणार नाही देत नाही हा विषय नाही आणि म्हणून खरंतर जी काही विरोधी पक्षाची महाराष्ट्र विकास आघाडी विशेषतः उद्धवजी ठाकरे यांचा पक्ष आणि राज ठाकरे यांचा पक्ष यांच्या सातत्याने भूमिका बघितल्या तर लक्षात येतं की पहिल्यांदा मतदान यंत्रावर प्रश्न उपस्थित करा मग मतदार यादीवर प्रश्न उपस्थित करा मग निवडणूक आयोगावर प्रश्न उपस्थित करा मग निवडणूक आयोगात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर प्रश्न उपस्थित करा आणि मग निवडणुकीच्या निकालावर प्रश्न उपस्थित करा एक ठरवून अशा पद्धतीचं नियोजित फेक नरेटिव्हची बांधणी आहे हा भाग वेगळा की कि मुंबईकर किंवा महाराष्ट्रातले नागरिक या फेक नरेटिव्हला केराची टोपली दाखवतात आम्हाला हे लक्षात येत आहे की गेल्या काही वर्षांपासून मुद्दामून महाराष्ट्र विकास आघाडी आणि आता मनसे हे जाती जातीतलं समाजातलं समाजा वितुष्ट निर्माण करण्याच्या राजकारणाच्या भूमिकेला सामंजस्य वाटावं अशा भूमिका घेत आहेत आणि भारतीय जनता पक्षाची भूमिका तर खूप स्पष्ट आहे ती अधोरेखित करतो आम्ही जस्टिस फॉर ऑल अपिसमेंट ऑफ नन सर्वांशी न्यायिक पण तुष्टीकरणाच्या विरोधात ही आमची भूमिका पूर्णपणे स्पष्ट आहे या ठिकाणी मला उल्लेख करायचा आहे तो म्हणजे जो काही मोर्चा काढण्याचा प्रयत्न विरोधी पक्षाने केला तुमच्याच भाषेत मनसे व मविया कोण कोणाच्यात आहे अजून स्पष्ट व्हायचं पण म्हणजे काय असेल ते त्यामध्ये उद्धव ठाकरेजी असं म्हणाले देवेंद्रजी तुम्ही महाविकास आघाडीने केलेल्या गडबडीची उदाहरणे दाखवाच दूध का दूध पाणी का पाणी होऊ दे हे विधान उद्धवजींच पुढे जाऊन ते म्हणाले मत चोरी दिसेल तिथे लोकशाही मार्गाने ठटकवा मी चुकत नसेल तर हे विधान उद्धवजींचंच राज ठाकरेजी यांनी ज्या भूमिका मांडल्या त्यामध्ये दुबार मतदारांना सरळ फोडून काढा दुबार मतदारांना बडव बडव बडवा आणि ते म्हणताना म्हणाले एक टेम्पोभर पुरावे मी आणलेत आणि मग या सगळ्यामध्ये भाषण करताना ते काय बोलले कारण आजकाल इव्हेंटचा जमाना आहे तुम्हालाही लावर तो व्हिडिओ आवडतो म्हणून माझ्या सहकार्यानं म्हणणार आहे की नेमकं राज ठाकरे बोलले का आणि कोणाबद्दल बोलले आणि कुठल्या मतदारांबद्दल बोलले हे आपण ऐका मग पुढची भूमिका मी मांडतो भिवंडी बंगले मतदार आहेत या इकडच्या मतदारांनी इकडच्या तिथल्या मुंबईच्या मलबार हिल मतदारसंघामध्ये देखील मतदान केलेलं आहे साडेचार हजार मतदार हे या ठिकाणी राहणार आहे आणि मलबार हिल मतदारसंघामध्ये मतदान केलेलं आहे त्याच्या एवढ्या लोकांनी हे तिथे राहत आहे की तेही मतदान केलं आणि मलबारीमध्ये देखील मतदान केलं त्याच्या म्हणून मी आता जस्ट फक्त तीन नावाड प्रभागात आपण ऐकलं असेल राज ठाकरेजी यांनी जी, जी भूमिका मांडली जे संगे संघ सांगितले ते कल्याण ग्रामीण डोंबवली मुरबाड भिवंडी आणि मतदारांची नावं पण काय घेतलीत प्रभाकर तुकाराम पाटील राम माधू भोईर गजानन पुंडलिक भोईर तुष्टीकरणाचा कळस घ्याटला या लोकांनी तुष्टीकरणाचा निवडणूक यादी विशुद्धच असली पाहिजे ती शुद्धच असली पाहिजे हे आमचंही म्हणणं आहे पण आमची भूमिका त्याबद्दल खूप स्पष्ट आहे राज ठाकरेजी दुबार मतदार केवळ तुम्हाला मराठी माणूसच दिसतोय दुबार मतदार तुम्हाला केवळ हिंदू माणूसच दिसतोय बडव बडव बडवायची भाषा तुम्ही या मराठी आणि हिंदू आणि दलित मतदारांबद्दल करताय कारण आडनावरणं जायचं असेल तर सरळ मिळेल तिकडे फटकवा हे उद्धवजी ठाकरे यांची भूमिका या भूमिपुत्रांच्या विरोधातली दिसते खरं तर विनंती आहे सर्वात गोष्टी राजकीय बघता कामाने कुठेतरी आत्मपरीक्षण करा तुमचा आलेख काय चालला आहे दोन्ही ठाकरे बंधूंना माझी विनंती आहे पहिल्यांदा तुम्ही बिहारी आणि बिहारी मतदारांच्या विरोधात भूमिका घेतली उत्तर भारतीय मतदारांच्या विरोधात आंदोलनाने भूमिका घेतली बिहारी आणि उत्तर भारतीय कमी पडले तर हिंदी भाषिक म्हणून त्यामध्ये विघटनाची भूमिका घेऊन त्यांच्यावर दबाव टाकण्याचा किंवा भूमिका घेण्याचा प्रयत्न केलात जैन मतदारांच्या विरोधात गेलात गुजराती मतदारांच्या विरोधात आंदोलन केलं आणि आता मराठी भोईर पाटील हे मराठी हिंदू आणि दलित केवळ तुष्टीकरणाच्या राजकारणासाठी बिहारी मतदारांपासून आता मराठी मतदारांपर्यंत विरोधी भूमिका मांडण्याचं पाप अशा भूमिका अशी मांडणी राज ठाकरे तुम्ही उद्धवजी ठाकरे तुम्ही आणि मविया तुम्ही करताय या थराला जाऊ नका जरूर आमच्या विरोधात राहा पण विचार वापसी करा मुद्दा म्हणून म्हणतोय अधोरेखित करतो विचार वापसी मूळ विचाराला परत जा आणि आमचं म्हणणं आहे की हिंदू दुबार अशी मांडणी करून हिंदू मुस्लिम वेगळ्या भूमिकेचं बीज रोवू नका दुबार सरसकट मांडणी का नाही केलं तुम्ही हो तोंड बळून का थांबलात तुमच्या उदाहरणाची उत्तर का नव्हती याचं उत्तर द्या